संत तुकाराम महाराज पालखी मार्ग म्हणजे आपल्या बारामतीमधला टॉप एरिया. या ठिकाणी असे काही लोकांनी प्लॉटिंग केलं आहे की त्या प्लॉटिंगमध्ये लोकांना प्लॉट विकायला पुरत नाहीत. अशा ठिकाणी तुम्हाला मी प्लॉट घेऊन आलेलो आहे. म्हणजे आपण जर सध्या ह्या भगवान बाबा चौकात आलो, ह्या भगवान बाबा चौकातून आपण जर खाली म्हणजे इंदापूर रोडला आपण चाललो, इंदापूर हायवेला चाललो, तर त्या दिशेनं त्या चौकापासून तुम्हाला फक्त एक 200 ते 100 फूट खाली आल्यानंतर सर्व्हिस रोड संपला की तुम्हाला आपल्या ह्या प्लॉटपाशी उभं राहायचं आहे. आणि प्लॉट एकदम तुम्हाला एक 100 फुटावरती म्हणजे मेन पालखी मार्गापासून 100 फुटावरती हा प्लॉट आहे. प्लॉट अतिशय सुंदर आहे. प्लॉट डायरेक्ट ओनरचा प्लॉट आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्हाला direct owner to owner meeting घेतली जाईल. प्लॉट अतिउत्तम आहे. तुम्ही जर ह्या प्लॉटमध्ये सध्या कमर्शियल बिल्डिंग चालू केली किंवा रेसिडेन्शियल बिल्डिंग तुम्ही चालू केली तरी तुम्हाला या ठिकाणी असंख्य भाडे करू लागतील. म्हणजे तुम्हाला पर 1 RKचे तुम्ही फ्लॅट जर ह्या 10 गुंठ्यामध्ये बांधले, सपोज 5 गुंठ्यात बांधले, तर तुम्हाला असंख्य भाडे करू येतील. कमीत कमी 3 ते 4 हजार रुपये तुम्हाला भाडं इथून गेलेलं नाही. म्हणजे तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुमची ही इन्व्हेस्टमेंट डेड नाही आहे, तुम्ही यामध्ये प्लस होत जाणार. अगदी प्लॉटची किंमत आहे 6.5 लाख रुपये गुंठा. 6.5 लाख रुपये तुम्ही मला प्लॉट तुमच्याकडे जर कोणाकडे असेल तर मला कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, व्हिडिओमध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला कॉल करा, मला सांगा. एकही तुम्हाला प्लॉट पालखी मार्गापासून अगदी 100 फुटाच्या अंतरावरती प्लॉट मिळणार नाही. मिळेल फक्त आपला वादा चॅनलला, की जो चॅनल आपला आहे, तुमचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. या चॅनलवरती तुम्हाला पालखी मार्गापासून 100 फुटावरती 6.5 लाख रुपये गुंठाप्रमाणे तुम्हाला प्लॉट मिळेल. तर मित्रांनो, नक्कीच या प्लॉटची व्हिजिट मारा आणि या प्लॉटचे लवकरात लवकर मालक व्हा.
आणि आता आपण आलेलो आहे संत तुकाराम महाराज या ब्रिजवरती, म्हणजे भगवान बाबा चौकामध्ये. आणि याच भगवान बाबा चौकापासून आपण जर खाली गेलो, 2 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला स्टॉप घ्यायचा आहे, इथं थांबायचंय. हा आहे आपला प्लॉट आणि हा प्लॉट एकदम अतिशय सुंदर प्राईम लोकेशनला आहे. सर्व सुखसोयी जवळ आहेत. प्लॉटचा व्यवहार हा लिगली पद्धतीने होईल. सगळ्या प्लॉटची मोजणी वगैरे करून दिली जाईल, तरच तुम्हाला ताबा दिला जाईल. प्लॉट खूप सुंदर आहे, सोडू नका. प्लॉट हा बिगर एनी प्लॉट आरझोन आहे आणि या प्लॉटमध्ये तुम्ही अडीच अडीच गुंठे घेऊ शकता. अडीच अडीच गुंठ्याचे 4 प्लॉट ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा दस्त लिगली करू शकता. हे आहे समोर नक्षत्र गार्डनची बॅकसाईट आणि ह्या नक्षत्र गार्डनच्या बॅकसाईटला आपला हा पालखी मार्ग येतो. संत तुकाराम महाराज पालखी मार्गापासून आपण फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आपण आपल्या प्लॉटला पोहोचतोय.
प्लॉट अक्षरशः खूप सुंदर आहे. प्लॉटला भरपूर लोकांची मागणी आहे. आपल्यासमोर डायरेक्ट प्लॉटचे ओनर आहेत. आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे तुम्ही जे पाहताय हे सर्व काही 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सगळ्याच गोष्टी सांगणं मला ह्या व्हिडिओमध्ये शक्य नाही, तर लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या प्लॉटचे लवकरात लवकर मालक व्हा.